हसत देवाला सुद्धा चुकलं नाही आपण का रडतो नशिबाच्या नावाने का खडे फोडतो याच्यात काही नाही त्याच्यात काही नाही आय। नाही आयुष्यात रसच कायम नकारात्मकता जीवनामध्ये निगेटिव्हिटी आहे माणसांकडे सध्या दहावी बारावीचे निकाल लागले पोरांचे चेहरे बघण्यासारखे होते बरं एवढे मार्क पडणाऱ्यांना पडतात तरी कसे हा फार मोठा प्रश्न चिन्ह आहे आमच्या काळामध्ये ऐंशी म्हणजे खूप मार्क होते की नाही खरं सांगा मराठी भाषेमध्ये नव्याण्णव मार्क पडूच कसे शकतात मला कुणाला दोष नाही द्यायचा कुणाचा विरोध नाही करायचा आहे पण जीवनामध्ये नकारात्मकता आहे आयुष्यामध्ये सुख आलं की आम्ही असे हुरळून जातो असं नाचायला लागतो आणि जरा कुठे दुःख मिळालं की तितकेच कोलॅप्स तितकेच ढासळून जातो माऊली उत्तर देतात सुखी संतोषान यावे दुःखी विषादान भजावे आणि लाभा लाभ सुखदुःखे कृत्वा लाभा लाभ जया जया। ही परिस्थिती आम्हाला येईल का तू आम्हाला हे शिकवतात आले भागा ते करीतो जे आहे ते स्वीकारले जे आहे ते स्वीकारले तक्रार कुठलीच नाही आम्ही फार तक्रारी करतो फार तक्रारी करतो एक अत्यंत गरीब मनुष्य तरुण होता शिक्षण जेम तेम झालेलं होतं पण यश नाही हाताला पैसा नाही हातात गरीबी अवस्थेमध्ये जीवन जगतोय आणि मनामध्ये विचार केला की एकाच दिवशी आज आपण जरा लॉटरीचं तिकीट काढून बघूया का काही मंडळी असं करतात नाही का करूया म्हणाले बघूया नशीब लॉटरी तर लागली, लागली। आणि त्यांनी तिकीट काढलं लॉटरीचं काढलं खिशात ठेवलं विसरून गेला पण ते तिकीट त्याला लागलेलं लो होतं लॉटरी लागलेली होती एक कोटीची लॉटरी होती जाऊ दे मला बोलायला काय जाते हा? लागली एवढी मोठी लॉटरी लागली आणि उन्हाचा तडाका लागला रस्त्यानी चालत होता खरं तर विसरून गेला तो की आपल्याकडे तिकीट आहे चालत असताना त्याला ऊन लागलं घेरी आली चक्कर आली आणि तो जागेवर कोसळला बेशुद्ध झाला काही संवेदनाशील माणसं असतात समाजामध्ये पटकन अशा माणसांची मदत करतात आणि काही अशीही असतात की लगेच त्या प्रसंगाचे फोटो काढतात ॲक्सिडेंट झाला तरी पहिलं सोशल मीडियावर कधीचे चित्र जाईल याची घाई असते अनेकांना नाही का संवेदना बोथट झाल्या काही चांगल्या माणसांनी त्याला घेतलं दवाखान्यात भरती केलं डॉक्टरनी त्याला तपासलं त्याच्या खिशामध्ये ते तिकीट डॉक्टरला सापडलं हा आणि डॉक्टरला कळलं डॉक्टरना कळलं की हे तिकीट लागलेलं आहे एक कोटीची लॉटरी लागली आहे पठ्याला मग आता डॉक्टरांनी त्याला शुद्धीवर येण्याची वाट पाहिली म्हणाले आलाय शुद्धीवर आता एकदम धक्का नको द्यायला कारण माणसाला दुःख तर नाही पचत पण सुखाचा धक्का सुद्धा पचत नाही एकदम सुख माणसाला नको असतं पचतच नाही हो आम्ही हुरून जातो मग अशा स्थितीत आम्हाला न्यूट्रल राहता आलं पाहिजे भगवान गोपालकृष्णांनी गीतेत शब्द वापरलाय स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ पाहिजे त्या डॉक्टरांनी ठरवलं याला हळूहळू सांगूया म्हणलं एकदम नको सांगायला धक्का नको बसायला हळूहळू म्हणाले बाळा तुला जर एक दहावीस लाख रुपये जर मिळाले तर तू काय करशील तो म्हणाला डॉक्टर साहेब अहो दारिद्र्य परीक्षा घेते नशीब परीक्षा आहे दरिद्र अवस्था आहे कुठून मिळणार आहे दहावीस लाख रुपये तरी सुद्धा म्हणाले मिळाली तर तू काय करशील तो म्हणाला एक छान गॅरेज काढीन म्हणाला कारण माझा आय झालंय माझं शिक्षण झालंय मी गॅरेज काढीन डॉक्टर म्हणले चांगल्या वळणावर आहे चांगल्या ट्रॅकवर आहे विचार हरकत नाही आता थोडासा अंक वाढवून सांगायला तुला एक पन्नास लाख रुपये मिळाले तर तू काय करशील रे तो म्हणाला मग रोज हात काळे कशाला करत बसू मी शोरूम टाकेन म्हटलं मस्त पैकी एसी रूम मध्ये बसेन माझ्या हाताखाली चार माणसं कामाला ठेवीन आणि गाड्या विकेन कशाला हातकाळे करू डॉक्टर म्हणले एकदम करेक्ट मार्गावर आहे अजिबात वाईट विचार करत नाहीये मिळालेल्या पैशाचा योग्य विनियोग करेल हा आता म्हणाले सांगायला हरकत नाही तुला एक कोटी मिळाले तर काय करशील याला इतका आनंद झाला तो म्हणाला डॉक्टर साहेब मिळणार नाहीत हे मला माहिती आहे पण जर तुम्ही म्हणताय मग मिळालेच तर मी त्यातले अर्धे तुम्हाला देईन डॉक्टर बेशुद्ध मिळालं सुखाचा धक्का आम्हाला पचत नाही दुःख आम्ही झेपू शकत नाही देवतांच्या आयुष्यामध्ये संतांच्या आणि महापुरुषांच्या आयुष्यामध्ये हे सगळं त्यांनी स्वीकारलं आले तो तुझे अधिष्ठान भगवंताचं ठेवलं समोर प्रभू रामचंद्रांच्या बाबतीमध्ये आज दशरथ राजांनी सांगावं की उद्या राजा उद्या तुझा राज्याभिषेक आहे गादीवर बसायचंय काही वेळ निघून जातो मध्ये काही काही मातेशी राजाचा संवाद होतो दशरथ राजांचा आणि वचनांची आठवण करून दिली जाते तेव्हा तेच दशरथ राजे प्रभूंना सांगतात की आता राज्यपद नाही आता वल्कल परिधान करायचे आणि वनवासाला जायचं म्हणले चालेल राजा गादीवर बसायचं होतं तेव्हाही शांतपणे हसले चालेल वनवासाला जायचे चालेल म्हणाले आजचा राम असता तर आजचा कुणी एखादा असतं तर थै थैट केला असतं की नाही सगळं गादीसाठीच तर चाललंय सध्या सत्तेसाठीच तर चाललंय सध्या आता मला राज्याभिषेक उद्या होणार मला वनवासाला पाठवता म्हणून भांडलं असतं की नाही आजचा राम पण नाही हो म्हणून ते राम आहेत म्हणून ते प्रभू रामचंद्र आहेत स्वीकारलं सगळं स्वीकारलं कृष्णांना सुद्धा गांधारी मातेने माझा निर्वंश केलास ना कौरवांचा तू सुद्धा यादवांचा निर्वंश झालेला डोळ्यासमोर पाहशील कृष्णा भगवंत म्हणले आय एक्सेप्ट इट मी स्वीकारतो तुझा शाप सुद्धा माते मी आशीर्वाद म्हणून स्वीकारतो सगळं स्वीकारलं प्रभू रामचंद्र वनवासात जाताना सीतेचा निरोप घ्यायला आले होते सीता महिना म्हटले आता मी जातोय जनकराजांनी सीतामाईंना निरोप पाठवला होता माहेरी येऊन राहा काही जाऊ नको वनवासात आताची सीता गेली असती की नाही पटकन बॅग भरून कुठं वनवास पत्करू यांच्याबरोबर कुठे चौदा वर्ष फिरत राहू जंगलात राणावनात गेली असती की नाही खरं सांगा पण सीतामाई काय म्हणतात माहिती प्रभू समोर आलेत निरोप मागतायत निरोप कसला माझा घेता तेव्हा माझा निरोप आपण का मागतात निरूप सना माझा घेता जे थेरा रव सीता जेथे रव देवाे सीता ते तुमच्या मागे आणि विलक्षण पद्धतीने सीतामाईंचा त्याग सहन केलाय आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो अनेकांनी हा त्याग सहन केला हे भाग्य स्वीकारलं संतांच्या बाबतीतही तेच आहे साधू संतांच्या महापुरुषांच्या बाबतीतही तेच आहे आज ज्या राजांची आठवण आपल्याला करायचं आहे त्या राजांच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं बरं का सगळं स्वीकारलं की नाही यवनी पातशाह्यांची आक्रमण होत होती महाराष्ट्राच्या छाताडावर ही सगळी मुसलमानी सत्ता था था करत होती कुंकू सुरक्षित सत्ताय की नाही याची सुद्धा खात्री नव्हती तरुणांचा पराक्रम जीवन काही सुरक्षित नव्हतो आमच्या डोळ्यासमोर आपल्या घरातल्या बापड्यांना उचलून नेलं जात होत समर्थ म्हणतात कित्येक ब्राह्मणी गुजरणी भ्रष्टविल्या किती एक देशांतरा त्या विकिल्या किती एक हाल होवोनी मेल्या ठाऊक नाही इतका विलक्षण काळ महाराष्ट्राच्या मातीने अनुभवला होता पण या काळामध्ये जिजाऊ मातोश्रींच्या संस्कारांनी संपन्न झालेला एक महात्मा आपल्या दीर्घ राजकारणाचा अनुभव जिजाऊ मातोश्री त्यांना देतात एका पाठीमागं एक स्वराज्यावर आलेली सगळी संकटं पेल्ली स्वीकारली सहन केली आले भागा ते करितो स्वीकारलं पण अधिष्ठान होतं शंभू महादेवांचं अधिष्ठान होतं तुळजाभवानीचं असं नाही नाही मी माझ्या माझ्या जोरावर करेन करेन जीवावर छत्रपती शिवाजी महाराज टपकले काहीतरी लाईट आला भवानी मातेच्या हातातन प्रगट झाले असं काही झालंय का नाही प्रचंड कष्टातन जिजाऊ माऊलींनी राजांना घडवलं आणि असे राजे घडले भवानी मातेचं अधिष्ठान आपल्या तलवारीला सुद्धा होतं म्हणून भवानी तलवार राजांच्या हातात असायची तळपत होती त्या आई जगदंबेचं अधिष्ठान समोर होतं गळ्यामध्ये चौसष्ट कवड्यांची माळ घालत होते आणि नुसते घालत नव्हते भुत्या होऊन हातात पोत घेऊन नाचत सुद्धा होते राजे संचार व्हायचा देवीचा शंभू महादेवाचं अधिष्ठान होत रोहिडेश्वराच्या रायरेश्वराच्या समोर दीडशे मावळ्यांच्या धारुषण रक्ताचा अभिषेक शिव शंभू महादेवाच्या पिंडीवरती केला आणि राजांनी सांगावं महादेवा शंभू महादेवा शं आता हा पहिला आणि शेवटचा अभिषेक माझ्या रक्ताचा इथून पुढे शत्रूचं रक्त तुझ्यावरती सांडू तुझे नाम तुझ्या आयुष्यामध्ये स्मशानेश्वा क्रीडा हे भाग्य आलं ना आम्हालाही ते विष पचवण्याचं सामर्थ्य दे भगवंता हे मागणं होतं राजांचं आणि या सगळ्या त्यागातन काय निर्माण झालं हो साडेतीनशे वर्षापूर्वी गुलामीचा अंधकार सगळ्या महाराष्ट्रांनी सहन केला पण मग मात्र अनेकांच्या बलिदानाने अनेकांच्या रक्तानी असं साम्राज्य स्थापन झालं शतकांच्या रायगडावर बत्तीस मण सोन्याचं सिंहासन सजलं होत बत्तीस मण सोन्याचं सिंहासन सजलं इंग्रज पोर्तुगीज डच फ्रेंच सगळीच मंडळी आली माना झुकवायला लागली राजांच्या गादी समोर सिंहासनासमोर एक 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 पाऊल टाकत पायघड्या पडत होत्या त्या त्या प्रत्येक प्रत्येक पाकळीमध्ये पाकळीमध्ये पायघडीमध्ये राजांना दिसत होते बाजी प्रभू पावनखिंडीत संपलेले गड आला पण सिंह गेला हा इतिहास गाजवलेले तानाजी मालुसरे दिसत होते आपले वडील शहाजीराजे भोसले दिसत होते निश्चयाचा महामेरू अखंड स्थितीचा निर्धारू बहुताजनांशी आधारू श्रीमंत योगी हे ज्यांचं वर्णन केलं समर्थांनी असे राजे पाऊल टाकत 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 सिंहासनावर बसले आणि खऱ्या अर्थी महाराष्ट्राने नवे जगाने अरुणोदय झालेला पाहिला तुझे दृढ माझे मन येथे राखावे बांधोन आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो भक्तीच्या वाटेवर यांनी भगवंताकडे क्षेमाची याचना केली मागणी केली तुम्ही आम्ही सुद्धा सगुण उपासना करत असू निर्गुण उपासना करत असू प्रत उपासने साधी बोळी माणसं परमार्थात लक्ष लागतंच पूर्ण वेळ असं काही नाही आम्ही आमच्या सवडीने करतो घरातली कामं करता करता जमलं तर समोर सिरियल चालू लागते आम्हाला हातात माळ असली तरी असा रामकृष्ण हरिजप आमचा चालतो जमेल तसं आम्ही ध्यानाला बसलो तरी लोक म्हणतात काय ध्यान बसले असा अध्यात्म सवडीचा अध्यात्म आम्ही करतो आम्हाला जमेल तसं भगवंताला आवडेल असं काही नाही भगवंताला आवडेल असं जर आमच्याकडून अध्यात्म घडलं ना तर आज तरुण मंडळ स्थापन होतात गणपती नवरात्र उत्सव देवाला आवडण्याकरता जर उत्सव असेल तर त्या गणपतीच्या मागे पडद्यामागे पत्त्यांचे डाव रंगणार नाहीत जर देवाच्या आवडीकरता आम्ही उत्सव करत असू तर जर देवीच्या करता नवरात्र असेल तर फक्त गरब्याकडेच आमचं लक्ष नसेल बरं का नऊ दिवस कुठले रंग नेसायचे याकडेच महिला वर्ग प्रभावित आणि आकर्षित नाही होणार त्यामुळे देवदेवतांची चरित्र त्यांची गायन त्या चरित्राचं गायन लीला संकीर्तन गुणसंकीर्तन नामसंकीर्तन तुमच्या माझ्याकडून उत्तम प्रकारे घडावं ज्या साधू संतांनी ही वाट महाराष्ट्राला दिली सद्विचारांची इथं सिंचन झालं ती अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुना असे एक एक अक्षर साक्षात परतत्वाला स्पर्श म्हणून संप्रदायामध्ये गाथेच्या निमित्ताने ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीच्या निमित्ताने साक्षात ज्ञानोबा आणि तुकोबा आमच्या सोबत आहेत याची खात्री प्रत्येकाने बाळगावी मग जीवनामध्ये नैराश्य नाही येणार फ्रस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो मराठीत दोन वर्षाचं पोरग सुद्धा खूप टेन्शन मध्ये आहे सध्या त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे प्रचंड टेन्शन मध्ये का चित्त विचलित झालंय मनाची अवस्था आणि ते मन इतकं घातक आहे इतकं वाईट आहे की अध्यात्माच्या प्रांतामध्ये येणाऱ्या माणसाला त्रास दिल्याशिवाय राहत नाही म्हणून तुकोबर म्हणतात अभंग्याच्या तिसऱ्या चरणात Oh, <laughs> की माझं मन फार वाईट आहे चंचल आहे हट्टी आहे दुराग्रही आहे ऐकतच नाही कर म्हटलं की ती गोष्ट मन करत नाही जे नको करू नाही करायला पाहिजे ते करत नाही का चंचलम ही मन कृष्ण प्रमाण अत्यंत दृढ आहे मन या दृढ शब्दाचा अर्थ हट्टी या अर्थाने घेतलाय बरं का दृढ म्हणजे हट्टी अतिशय हट्टी आहे मन ऐकत नाही तुकोबराय म्हणतात हे माझं मन हट्टी आहे ते तुझ्या पायाशी बांधून राहिलं पाहिजे मनानं धाव घेतली पाहिजे कुठे हा मना ते धाव आ 天呐！天 पाहिजे मन सगळीकडे धावतं प्रपंचात धावतं संसारामध्ये धावतं पण देवाच्या चरणाजवळ धावलं पाहिजे दृढ माझे मन येथे राखावे बांधून तुकोबर यांना माहिती होतं सैराट मन आहे सगळीकडे धावतं वेड्यासारखं पळतं त्या मनाला बांधण्याची गरज आहे म्हणून तो क्षेम टिकवून राहावा वर्धिष्णू व्हावा याकरता माझं मन तुझ्या चरणाजवळ राहिलं पाहिजे आणि आता इथून पुढे भगवंता या भक्तीच्या वाटेवर कितीही काटे आले कितीही फाटे फुटले तरी आम्हाला त्याची परवा नाही करणं या सगळ्याची काळजी घेणार तू आहेस आता माझ्या या भक्तीच्या प्रवासामध्ये मी अशा अवस्थेला जाऊन पोहोचलो एकेकाळी नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा असं म्हणणारा मी आता तू का म्हणे मुक्ती नोवरी आता दिवस चार खेळी मिळी या अवस्थेला पोहोचलो साधकावस्थेतून अवस्थेपर्यंतचा प्रवास सफल झाला जाना, संपूर्ण झाला त्यामुळे आता या वाटेमध्ये कुठल्याही प्रकारचे फाटे फुटू देऊन नको अभंगाचं शेवटचं शकतो का आइतु कामाले वाले तेखुष्ट। भगते कृष्ण आरे भगते तुझे तु आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो अध्यात्म असू दे व्यवहार असू दे दोन्हीही प्रांतामध्ये विना तक्रार आमच्याकडून कर्म घडावं श्रोते हो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं आपली वेळ कीर्तनाची संपलेली आहे मला त्याची जाणीव आहे आपल्या सगळ्यांचा भोजन प्रसाद व्हायचंय वेळेत व्हायचंय आणि एकदा पोटोबा आठवला की मग काही नाही मग काहीच नको असतं ठीक आहे नाही त्यामुळे घड्याळाला फार पुढे जाऊ देणार नाही सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट आज दिवस असा आहे राज्याभिषेकाचा हिंदू साम्राज्य दिवस आहे आम्ही सगळी मंडळी हिंदू आहोत हे दुर्दैवाने याचा विसर पडतोय स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणायचे मला इंग्रजांची भीती मुळीच नाही मला अन्य पंथीयांची मुस्लिमांची भीती नाही मला हिंदू द्वेष्ट्या हिंदूंचीच भीती आहे हिंदूंचा द्वेष करणारी हिंदू माणसं आहेत ना त्यांचीच मला भीती आहे कारण आमचा हिंदू धर्म पतित होण्याची कारणं आणि त्या ते आमचीच आहेत बरं आम्हीच त्याला कारण आहोत पहिलं कारण आहे आम्ही मस्तक आमचं तिलक ही नाही कपाळाला टिळा लावायला ला तयार नाही वाणी ही नाही हरिनाम प्रक्षाळी जीव हे ते म्हटलंय दिवसभर आम्ही जे वाणीनी पाप करतो ते पाप धुवून काढण्याचं काम नाम करतो म्हणून तुझे नाम उच्चारितो ते नाम मुखात यावं आमचं मन श्रद्धाहीन आहे आणि हात शस्त्रहीन आहे वेळ पडली तर हातात शस्त्र घेता यावं कारण आमचे सगळे देवांचे अवतार शस्त्रधारी होते हातात शस्त्र घ्यावं शस्त्र पाप ना स्वयेची शस्त्र पुण्य ना स्वये इष्टता अनिष्टता त्यास हेतून ये एखादी आमची तरणी ताठी पोर संध्याकाळ झाली आणि अंधार पडला घरी आलीच नाही तर आई वडिलांच्या लेख काळजाचा ठोका चुकतो की नाही मला सांगा इतका विलक्षण काळ आहे आजूबाजूला आम्हाला सावध राहण्याची फार गरज आहे स्वसंरक्षण प्रत्येक लेखी शिकवण्याची गरज आहे इथलं तरुण मंडळ चारित्र्याचा विकास नीतिमत्ता शुद्ध आचरण प्रत्येकाकडून घडावं तर आम्ही छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतो असं मोठ्या अभिमानाने म्हणू शकतो आज राज्याभिषेक दिवस आहे राजांचा रायगडावर असं सिंहासन सजलं होतं की आमच्याही मानात त्यांच्या समोर झुकल्या गेल्या कायम झुकल्या जाव्यात त्यांच्या चरित्राचा चारित्र्याचा गौरव संबंध महाराष्ट्रांनी केला आमच्याकडूनही तो वेळोवेळी व्हावा आज या शनि जयंतीच्या पर्व काळाच्या निमित्ताने झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करते आपण सर्व पाथरे ग्रामस्थ माता भगिनी बंधुवर्ग वडीलधारी वर्ग, वडील वर्ग सगळ्यांच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करते बोलत असताना काही वेडवाकडे गेला असेल तर मोठ्या अंतकरणाने क्षमा करा सर्व गुणीजन मंडळी मी पुन्हा यांचा उल्लेख का करतेय आमचे बंधू परमादरणीय विकासदादा असतील परमादरणीय भगुरे गुरुजी असतील आणि त्यांची चिरंजीव मंडळी दोघं जण आहेत इतकं सुंदर गुरुजी शिक्षण चाललंय खरंच दृष्ट लागावी असं छान म्हणजे दोघे श्रीपाद महाराज ना हे यांचं श्रीहरी महाराज आणि त्यांच्या वा वा हरिभक्तीप्रायण पद्मनाभ महाराज इतका गोड आवाज आहे इतकं सुंदर शिक्षण चालू आहे परमेश्वराने अशीच सेवा आपल्याकडून करून घ्यावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते आपण सर्व मंडळी बोलत असताना चुकून काही वेडं गेलं असेल तर मोठ्या अंतकरणाने क्षमा करा